नमस्कार नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. आपण आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील इंगळून गावामध्ये आणि माझ्यासोबत संगीताताई मुदगुण आहेत, अ, माजी सरपंच राहिलेले आहेत आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत. त्याला कारण म्हणजे नुकतीच संगीताताई मुदगुण यांना काँग्रेस पक्षाने तांबेगानामधून उमेदवारी पंचायत समितीसाठी जाहीर केली आहे. नमस्कार.
हो, नमस्कार. मी माझं नाव सौ संगीता विलास मुदगुण, माजी सरपंच आणि काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आज मी रोजी काम पाहत आहे आणि ग्रामपंचायतमध्ये बी काम पाहत आहे. तर काँग्रेसने मला आता मग दोन तीन महिन्यापासूनच डिक्लेअर होतं, पण माझं काय नक्की नव्हतं. पण आता मी उभारी धरले आहे आहे आणि तांबेगणातून मी विच इच्छुक उमेदवार म्हणून आणि तिकीट मला जाहीरच झालेले आहे.
इच्छुक का?
इच्छुक नाही, जाहीरच झालेले आहे, अधिक उमेदवार.
अधिकृत उमेदवार.
आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थ मला पाठिंबा देणारच आहेत, तरी ग्रामस्थांना विचारावं.
काय पाठिंबा आहे का हे म्हणतात?
हो, आमचा पाठिंबा आहे. संगीताताई मुदगुण यांना आमचा प संपूर्ण गावचा पाठिंबा आहे.
बर,
आमचा पण पाठिंबा आहे.
तुम्ही इथलेच का?
हो.
आमचं पण पाठिंबा आहे.
कशाला माहिती आहे काय?
नाही सांगते ना, नाही माहिती. पंचायत समिती.
पंचायत समितीसाठी त्यांची आता अधिकृत हे झालेली आहे, उमेदवारी दिली. तुमचा पाठिंबा आहे का?
हो.
नक्की का?
हो.
काय सांगाल?
आमचा पण पाठिंबा आहे.
बरं, चला आता काय आता इकडे येऊया. नमस्कार, काय सांगाल?
आम्हाला यांना पाठिंबा आहे. काँग्रेसचं जर तिकीट देत असेल मॅडमला, संगीता मॅडम, तर काँग्रेस आमचं पूर्वीपासून काँग्रेसच आहे. त्यामुळे आम्ही जर संगीता मॅडमला ते तिकीट दिलं तर आम्ही त्या पूर्ण पाठिंबा देणार आहे.
बर, काय
आमचा पण पूर्णपणे पाठिंबा आहे.
कुणाला?
संगीता मुदगुण यांना.
काँग्रेस.
काँग्रेसकडून.
आणि काँग्रेसची ताकद आहे?
आहे आहे.
लोक म्हणतात काँग्रेसची काहीच ताकद नाही.
नाही, आहे ना.
ताकद आहे की इथं खेडेगावात ताकद आहे, अजूनपर्यंत तरी आहे ताकद.
बर बर, लोक हे म्हणतात का अजूनपर्यंत ताकद आहे काँग्रेसची?
मला पण अ, पंचायत समी अ, मार्केट कमिटीमधून काँग्रेसमधून उमेदवारी मिळाली होती. मी पाच वर्ष काम केलेले आहे आणि बऱ्याच काळानंतर तर नंतर इंगळूनमध्ये एखादं म उमेदवार कुठ कोणती तरी पार्टी देत असेल, त्याचा मला अभिमान आहे, आनंद आहे आणि निश्चितपणे संगीताताईचा आम्ही पूर्ण गावा गावाच्या वतीने काम करणार आहे, हे मी जाहीर करतो.
बर, काय सांगाल तुम्ही?
तर आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
कुणाला? काँग्रेसला?
हो.
आणि काँग्रेसचे उमेदवार संगीता मुदगुण आहेत.
हो हो आहे.
आमचा पण आहे पाठिंबा.
किती गावातून मतदान होईल त्यांना?
होईल, भरपूर होईल.
आपल्या इंगळूमध्ये मतदान किती टोटल? पंधराशे आहे का?
दोन एक हजार.
नसल. बर, काय
काय नाही, सर्वांचं मतदान आहे आणि शंभर टक्के यांना अनुमत आहे.
गावामध्ये प्रत्येक गावात दोन गट असतात, काही राष्ट्रवादीचे असतात, काही शिवसेनेचे असतात, पण त्याचा कुठं फटका यांना बसेल असं नाही वाटत का?
नाही नाही, जवळजवळ शंभर टक्के ना मतदान यंदा होऊ शकतो.
पण आता मग तुमचे जे गावातले काही राष्ट्रवादीचे बरे बरेच कार्यकर्ते आहेत.
नाही, थोडाफार थोडाफार होणार इकडं तिकडं.
हम्म.
पण निवडून द्यावं लोकांनी.
हो.
चला, काय सांगाल?
आणि आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे.
आहे पाठिंबा.
हो.
बरं, आता गावकरी तर तुमच्या पाठीशी आहेत असं तरी दिसतंय. मग आता काय आहे नक्की, कुणी तुम्हाला ही उमेदवारी जाहीर केली?
मला अशोकदादा घोलपने, काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांनी जाहीर केले.
कधी?
दोन तीन महिन्यापर पूर्वीपासूनच म्हणत होते, पण आम माझं थोडंसं नाही का ग्रामस्थांचा विचार मी घेतलेला नव्हता. आता ग्रामस्थांनी उभारी धरली आहे, त्यामुळं मग आत सगळा गावाचा मला पूर्ण पाठिंबा आहे. नोकरवर्ग असतील आमचे, पुणे मुंबईकर किंवा महिला भगिनी भगिनी सर्व. आणि माझं काम पण तालुक्यातही पण काम आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये पण मी माझा परिचय आहे.
पण ही युती आघाडी वगैरे काँग्रेसने काय केलं नाही, स्वबळावर लढते का आता काँग्रेस?
हा, स्वबळावर लढत आहे. मग नंतर युती होईल किंवा नाही तो पुढचा विषय राहील, पण आम्ही पूर्ण ताकद लावणार.
म्हणजे काँग्रेस म्हणजे काँग्रेस या झेडपी गटामध्ये उतर उतरणार.
आम हो, उतरलाच.
बर.
त्यामुळं मग आम्ही सर्व ग्रामस्थ आणि पूर्ण गावाचा पण मला पाठिंबा आहे. मी गावामध्ये पण फिरून आले, गावाने पण पाठिंबा दिला, त्यामुळं मग मी माझी ताकद
पण आता राष्ट्रवादीचे काही कट्टर समर्थक वगैरे असतील त्यांची कशी समजूत काढणार?
नाही आज असू द्या ना, असं त्यांची काढू ना समजूत आम्ही, त्यांनाही पण विचारात घेऊ, त्यांची समजूत काढू.
बर. मग काही लोक येतील तुम्हाला सांगतील का नका माघार घ्या, असं होईल तसं होईल.
मग तशात नाही, तसं काही होणार नाही, कारण एकदा डिक्लेअर झालं, मी ब दोन तीन महिन्यापासूनच चालू होतं, पण मी नाही नाही म्हणूनच थांबत होते. पण आता ग्रामस्थांनी सहकार्य केलं, पूर्ण गावाने बी सहकार्य करायला लागलेत, पाठिंबा द्यायला लागलेत, त्यामुळं मी उमेदवारी अर्ज भरणारच आहे वीस तारखेला.
फॉर्म आणलाय का?
हो, ए बी बी फॉर्म आणायला अशोकदादा गेलेत पुण्याला.
अच्छा,
बोला.
पुण्याला गेलेले ते अशोक घोलप.
हो हो.
बर. मग झेडपीचं काय? झेडपी आता तुमचं पंचायत समितीचं गणच झालं.
झेड पंचायत समितीचा हा एकच, आम्ही एकच उमेद एकच म्हणून लढतोय. मग नंतर युती करायची किंवा नाही करायची ते अशोकदादा ठरवतील आणि काँग्रेसचे कार्यकर्ते ठरवतील.
बर, म्हणजे एक मात्र तुमचं फिक्स झालंय.
हो, एक मात्र माझं फिक्स आहे, शंभर टक्के फिक्स आहे. आणि माझे ग्रामस्थ आणि गावातले मला सहकार्य करतील आणि शंभर टक्के मतदान इथून मला देतील असं मला खात्री आहे.
झेडपीचं काय सांगता येत नाही.
झेडपीचं मला माहीत नाही आणि झेडपीचं नाही आणि वरच्या उमेदवाराला कोणाला काय हे मी काय सांगू शकत नाही. आम्ही फक्त आमच्यापुरतं बघणार एक.
बरं चला, आता तुमची तर ताकद दिसती. आता आम्ही जरा झेडपीचं कोण कोण ते जरा विचारतो, कोण होईल झेडपीचं?
हो.
झेडपीचं काय सांगता येणार नाही आज रोजी. शेवटी पक्षश्रेष्ठ निर्णय घेईल त्याच्यावर हे अवलंबून राहील.
नाही नाही, आता निर्णय घेतला शिवसेनेमधून सुनीता बोराडे उभे आहेत, जवळपास आज प्रवेश आहे, आणि आता राष्ट्रवादी माईलांडे, कोण होईल
हो हो आज आज आता त्यांच्यामध्ये दोनमध्ये जर टसल लागली तर शक्यतो माईलांडे होईल एक असा अंदाज आहे.
अंदाज आहे?
हो.
तुम्हाला काय वाटतं?
मी मुळापासून काँग्रेसचा माणूस आहे, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल.
आणि काँग्रेस म्हणजे ही डुप्लिकेट नाही आहे.
हम्म.
म्हणण्याचा उद्देश माझा असं आहे, कारण पहिलं काँग्रेसचं बैलजोडी होती, त्याच्यानंतर गायवासरू आली, त्याच्यानंतर पंजा आला. म्हणजे मुळापासून काँग्रेस पक्ष हा अस्तित्वात असल्यामुळं आमचं गावाचा पूर्ण पाठिंबा सन्माननीय आमचे माजी सरपंच संगीताताई मुदगुण हे पंजाच्या निशाणीवर निवडणूक लढवीत आहेत, तरी आमचा संपूर्ण गावाचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
आहे. बरं, या आता मला सांगा झेडपीचं काय होईल?
झेडपीचं कारण काय, उमेदवार जर इच्छुक कोणी जर झेडपीला नसेल काँग्रेसचा,
नाही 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 आता ऐका, शिवसेनेकडून त्या बोराडे आहेत आणि लांडे राष्ट्रवादीकडून आहेत.
हो, आता जर दोघांमध्ये तसं आहे म्हटल्यानंतर हे संपूर्ण परिसरातलं निश्चित गणित सांगता येत नाही. मायला माझ्या अंदाजाने मायलांडे बहुतेक जिल्हा परिषदला इच्छुक उमेदवार निवडून येतील असा अंदाज आहे.
तुम्हाला काय वाटतं? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. चला आता हे काही लोक काय म्हण- काय सांगाल तुम्ही, माई लांडे का कोण?
मायलांडी.
हा, बोराडे नको का?
मायलांडी. नाही.
नको?
होय.
बर का?
नाही.
No comments.
नाही, मला नाही बोलता येणार.
बरं ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. बरं आता या निमित्ताने मला एक सांगा, ऐका ना, आता तुमच्या ज्या पाठीमागं आता तुम्ही म्हणताय का संपूर्ण गाव हे तुमच्या सोबत आहे, बरोबर? तर मला सांगा का आपल्या ज्या माझी दुसऱ्या एक अ, प- हे होत्या सरपंच ताई, त्या दिसत नाही?
नाही, त्या का याला गेले, देवाला गेलेत. अचानक मिटिंग ठरली आमची, पण त्यांचा बी पाठिंबा आहे मला.
नक्की?
हा, त्यांचा फोन बिन झालेला आहे, त्यांचाही पाठिंबा आहे.
मग आता हे तुमच्या गावामध्ये दोन गट वगैरे असायचं, हे सगळं एक झाले
नाही नाही, ते सगळं आम्ही एकत्र एकत्र, कारण आमच्या गावात असं कधी होत नाही, तात्पुरतं राजकारण असते, पूर्ण स वेळेला सगळे एकत्र येतात.
म्हणजे संपूर्ण गाव
गाव हा पूर्ण एकत्र आहे आणि सगळ्या गावाने मिळूनच हे निर्णय घेतलाय, त्यामुळं मी पुढं जायला तयार झाले.
पण आता मला तुम्ही सांगा की आता तुमचा झाला गावचा पाठिंबा तुम्हाला, पण आता तुम्ही कसा प्रचार करणार, काय तुमची रणनीती असणार?
आता आम्ही अजून तर आम्ही लोकांपर्यंत एवढं पोचलो नाही, फोनवर कॉन्टॅक्ट झाला आहे, काही काही ठिकाणी जाऊन आले, पण आजपासून सुरुवात करणार आहे आणि सर्व ग्रामस्थ महिला भगिनी घेऊन जाऊन प्रत्येकाची घरोघरी जाऊन त्यांना रिक्वेस्ट करून आम्ही आमच्या यांनी ताकद दाखवू.
बर ठीक आहे. आता ह्या होत्या संगीताताई मुदगुण आणि त्यांना काँग्रेस पक्षाने अधिकृत तिकीट दिले असं ते म्हणतायत. आणि आपण जर पाहिलं तर स- जवळपास संपूर्ण गावाचा त्यांना असा अ, पाठिंबा आहे. आणि जर असा पाठिंबा असला आणि हे इंगळून गाव सगळ्यात मोठं गाव या भागातलं आहे, या गाणातलं. अजूनही काही गावं आहेत आणि बरेच दिवस आहेत प्रचारामध्ये, जर त्यांनी जर चांगली आघाडी घेतली तर त्या देखील विन होऊ शकतात. आणि काँग्रेसला विशेषतः मानणार आहे हे सगळी लोक ही जे पाहतोय ही काँग्रेसची विचारधारा मानणारी आहे आणि त्याचा जबरदस्त फायदा त्यांना होऊ शकतो. पाहत राहा JUNNAR TIMES इंगळून.